तर नमस्कार मित्रांनो, काल साक्षीचं परवा दिवशी आणि काल दुखत होतं जास्तच, कंबर ही दुखायला लागलं, म्हणून साक्षीला पण म्हणलं आणि आईला पण म्हणलं तुम्ही घरीच बसा, कारण की आता येऊ नका म्हणलं रानामध्ये, उगाच उन्हाचं कशाला येता आणि पुन्हा दवाखान्यात ही जायचं झालं तर उगाच फजिती होईल, म्हणून म्हणलं कशाला येता. म्हणून बारका भाऊ ही आमचा बारका भाऊ आणि इकडं भावाचं पोरगा आहे, ती आमचं भावाचं पोरगं चुलत भावाचं ती एक आलं आहे, म्हणून आम्ही तिघांनी ही सगळी ज्वारी उपटली. आणि आईनं पण ज्वारी खोडली होती आधी, निम्मी ज्वारी खोडली एकटीनंच. आणि आज पण म्हणली आई की उगाच कशाला घरी बसू, साक्षीचं म्हणली राहिले बरं वाटायले साक्षी म्हणली, म्हणून आता कोणी कामाला पण नाही आणि आपण गरीब असल्यामुळं काय ज्वारी आता एकटीच आहे आई, साक्षीला पण आता ज्वारी खोडा येत नाही, त्याच्यामुळं आई म्हणली मी येते रानामध्ये आणि ज्वारी खोडते म्हणली. असं जर राहिलं तर कोण ज्वारी खोडील, असंच राहिलं आपली ज्वारी, आपण दवाखान्यामध्ये जर गेला एखाद्या वेळेस तर मग त्याच्यामुळं आई पण आज आली आणि साक्षीला पण बरं वाटायला लागले, कारण की आता डिलिव्हरीचे दिवस आहेत आणि कधी डिलिव्हरी होईल ही सांगता येत नाही. परवा दिवशी 5 तारखेलाच 7 महिने 9 महिने कंप्लीट झालेत, ही 9 महिने कंप्लीट झालेले आहेत आणि आता फक्त वरचे 9 दिवस राहिलेत, 9 दिवस आहेत. मग त्याच्यामुळं म्हणलं हे आता डिलिव्हरी ही त्याच्यामुळं म्हणलं काही आता सुद्धा बांधलं ही आज परवा काल झाली उपटायची ज्वारी, आज एवढं बांधून घेतलं आम्ही ही आणि ही एक लाईन बांधून घेतली, 2 लाईनी बांधून घेतली तिघा जणांनी. तिकडं बारका भाऊ बसलाय आणि आम्ही तिघांनीच 4 दिवस झालं उपटली ज्वारी. आणि एवढं म्हणजे ही झालं की हातासुद्धा सगळे फोड आले हाताला आणि साक्षीचं दुखत असल्यामुळं आता तशी जर ज्वारी राहिली आणि आम्ही जर दवाखान्यामध्ये गेलो तर पुन्हा आईला पण येणं होणार नाही डिलिव्हरीच्या राड्यानं, बाळा ती बाळामुळं हे, म्हणून आई ही पण आता सगळं खुडून घेणार आहे. आणि आता उन्हाचं सुद्धा आईनं खुडून घेतलंय सगळं. आता वाजलाय 1 वाजलाय, आता आले आम्ही जरा सावलीला आलो, जेवण हे करावं म्हणलं. आणि आता कसं आहे की आता कधी पण डिलिव्हरी होऊ शकते साक्षी, आणि कधी होणार डिलिव्हरी हे आता आपल्याला पण माहीत नाही, कारण की आता 9 महिना तर 9 महिने तर कंप्लीट झालेले आहेत आणि आता फक्त 9 दिवस आहेत, ती पण आता 7 तारीख आहे, आज 5 तारखेला 9 महिने, म्हणजे ह्या 5-7 दिवसामध्ये कधी होईल डिलिव्हरी ही सांगता येत नाही, आता आपल्याला पण काय माहीत नाही. म्हणून आता जेवायला आलेला होता आम्ही, जेवण हे करायचं म्हणून बसला इथं जागेवर. आता 9 महिने कंप्लीट झाली, आता दुखायला लागले का नाही सगळे? सारखं म्हणजे तोंड हीच आहे फुगल्यावर, थोडं थोडं फार दुखतंय म्हणते सारखं, कधी मध्ये कधी मध्ये दुखतंय का? हां
दुखतंय.
आता तर नाही ना ही वाटत. म्हणून मी म्हणजे गाडीवाल्याला पण सांगितलेलं आहे की भाडं जर नसलं तर आपली मी फोन केल्या केल्या या म्हणलं, दुखायला लागलं तर. आणि त्या दिवशी पण घरी गेल्या गेले म्हणली दुकानात म्हणजे बरं वाटायला लागले. आता आई म्हणली सारखं दुखतच असतंय, म्हणून आई पण म्हणली आता इथून पुढे दुखतं, डिलिव्हरीचा टाईम आहे म्हणून. आणि अचानकच जर दुखायला लागलं तर आपले सगळे काम हे सोडून जावं लागेल दवाखान्यामध्ये. आणि पुन्हा दवाखान्यामध्ये गेल्यावर तिकडे 2-3, 1-2 दिवस, 2 दिवस तर तिकडे लागतील दवाखान्यामध्ये. पुन्हा कधी सुट्टी करते काय हे आता आपली माहीत असते का? त्याच्यामुळं आम्ही म्हणलं ही काम आधी उरकून घ्यावं. आणि ही जर आपण तसंच जर काम ठेवलं तर मग ज्वारी पण तशीच राहील, कोण ह्याच्याकडे बघणार सुद्धा नाही. आणि बारका भाऊ, मी, साक्षी, आईला तर दवाखान्यात जावं लागेल. मग पुन्हा कोण बघणार ज्वारी, कोणी येत नाही. म्हणजे आता वाटोळ धरून ज्वारी आणि एवढंच आपल्याला खायला, आपल्याच्यानं काही विकत घेणं होतं का काय? ज्वारी एवढी महाग ज्वारी आहे. आणि आपण काम करून ऑटोवर पण एवढा धंदा होत नाही. मी पण ऑटो चालवतो, पण आता सध्या जास्त भाडे पण नसल्यामुळं काय 200-150 रुपयाचं भाडं दिवसाचं होतं आहे काय इथल्या इथंच. म्हणजे ते पण लांब नाहीत भाडे, ते पण इथल्या लोकलला चालतं आहे असं गावातच. पोते आणायचे कोणाचे ज्वारीचे काय असं सोयाबीनमध्ये पण मग कधीतरी आलं तर येतं 400-500 रुपयाचं भाडं, त्यातलं पण तेल जातं आहे 200 रुपयाचं, मग त्याच्यामध्ये काय राहतं आहे. म्हणून ही ज्वारी आता आम्हाला का आता जर निघाली तर 6-7 महिने तर जाते कशी पण, 7-8 महिने ज्वारी. गेल्या वर्षी पण आम्ही ऊस तोडला, वडील होते, मग वडिलांनी सगळी ज्वारी ही सगळं रान ही सगळं उपटून काढलं, सगळं आईनं एकीनं खोडलं, हे दोघंच होते ना. आम्ही तर ऊस तोडीकडे होतो, साक्षी, मी, मोठा भाऊ ही सगळे ऊस तोडाय होता. म्हणून वडिलांना आता वडील पण वारले तर त्याच्यामुळं कुणी नाही आता रानाकडे बघायला पण, म्हणून मग आम्हाला लक्ष द्यायला लागते. बारका भाऊ आणि मी म्हणलं बारक्या भावाला चला, आणि तिकडे ज्वारी ही काढून आता खोडून पण टाकली, ज्वारी पण निघाली बरीच, तेवढंच झाली म्हणजे खायला आहे काय हे नाही, म्हणजे बाहेरून आणायची गरज नाही, म्हणजे तेवढंच टेन्शन कमी होतं आहे. आधीच आपण कामाला जाऊन ही होतं आहे का ज्वारी घेणं आपल्यासारख्या, त्याच्यामुळं मग म्हणून म्हणलं साक्षीला घरी बस म्हणलं होतं, दुखलं तर उगाच म्हणजे टेन्शन, इकडं आधीच कामाचं टेन्शन, हे सगळे हात फाटून गेले तर माझे सुद्धा हे असे हाताचे हे हँड ग्लोव्ज. म्हणून आता इकडलं पण हे पण बांधलं, इथं पण थोडं बांधलंय. आता ही लांबवर पट्टी अशीच बांधली जायची, तिकडं बाबळ दिसती तिकडं बांधली जायचंय. आणि आता कधी होती काय माहिती, म्हणून जेवायला आला होतं दुपारच्या पाऱ्यामध्ये. इथं आता 1 वाजला, ऊन झालं एकदम. ही जी सगळे दिसतंय ते सगळे गायरान आहेत, ही सगळे आपलं काही स्वतःच रान नाही काय नाही, सगळं ही आहे ती गायरान आहे आणि आपल्या नावावर नाही काय नाही, आपण फक्त करून खाताव. मग त्याच्यामुळं आपल्याला तेवढंच निघतंय खायला. सोयाबीन पण होती तेवढी 7-8 कट्टे, ही ज्वारी होती 7-8 कट्टे, मग त्याच्यामुळं आपल्या घर कसं तरी हे होतंय, भागतंय. नाही तर असं दुसऱ्याकडून बाहेरून आणायचं म्हणजे आपल्याच्यानं काय होत असतंय का. म्हणून म्हणलं आईला पण म्हणलं होतं नको चिवतो, राहू दे राहील तर खोडायचं, पण ते आई म्हणली उगाच पुन्हा वाटोळ झाल्यास पुन्हा काय करायचं, आपल्याला एवढंच हे आहे, पुन्हा अचानक वाटोळ झालं तर. म्हणून आम्ही पण आली पडून हे सगळं बांधायला लागला. हे दिसायला लागली, हे सगळं बांधलंय एकदम, म्हणजे आपले बांधाय पण येत नाही मला आणि भावाला पण येत नाही, आळे पण घ्यायला येत नाहीत पेंडीचे.
पण आता कसं तरी बांधायला लागलं आम्ही. आई आम्ही तर म्हणत होतो की पटकरानं बांधू, पण पटकरानं काय आपल्याला बांधा येत नाहीत म्हणून आईनं आम्हाला शिकविला आळा. मग आम्ही कसं तरी पिंगाळा देऊन पेंड्या तशाच बांधायला लागला. आता आपल्याला पण वडिलाला येत होतं बांधाय, आता आपल्याला कुठलं यायला बांधाय. मग त्याच्यामुळं आता अचानकच काय सांगता येते डिलिव्हरी का होईल काय नाही. आणि आता सारखं दुखायला लागले, कधी मध्ये कधी मध्ये दुखायला लागले. कारण काय जण लोक पण म्हणायला लागलेत की नाटक करते, असं करते, तसं करते साक्षी. आता 9 महिने कंप्लीट आहे, दुखायला लागले कधीतरी पोट. आणि असं काय नाटक बिटक काय नाही, हे खरं आहे ते मी सांगतोय. आणि म्हणते तर नाटक करते, असं करते, तसं करते, काय नाही. आणि त्याच्या मम्मी पप्पाकडे पण नेणार होतो, पण त्याच्या मम्मी पप्पाचं ऊस तोडून यायचेत आणि त्यांच्याकडेच नेऊन आपण बरोबर नाही वाटत, त्यांच्याकडे पण पैसे नाहीत. आणि तिला तिकडं सोडलं तर पुन्हा म्हणजे पैशाचंही पण तिकडं पण हेच आहे ना. मग आता मी तरी कसं तरी कामाला हे जाऊन थोडेफार पैसे जमा करून हे साक्षी डिलिव्हरीला हे ठेवतोय. आईनं काय केले असतील पैसे, कामाला आई हाजरीनं कधी मध्ये जाते. त्याच्यामुळं मग आम्ही तसं करून म्हणलं, म्हणत होती ती ऊस तोडून आली, आता आली तर 2-3 दिवस झालं ऊस तोडून आली तर त्यांनी एकतरी काम केलेलं असते माणसाचं. पुन्हा अजून ही आता ही पुन्हा अजून तिथं जाणार, बारकी दोन हिचे बहीण भाऊ आहे, मग ते कुणा कोणाला बघणार, हिला बघणार का त्यांना बघणार. त्याच्यामुळं म्हणलं इथं तू इथंच राह. ही पण म्हणली मी इथंच राहते पप्पा. पप्पा पण पेते दारू, आमच्या वडिलांनी म्हणजे सवय आहे थोडी. मग त्याच्यामुळं म्हणलं नका जाऊ उगाच कशाला, इथंच बसा. मग त्याच्यामुळं आता आम्ही जेवायला आलो. आता कधी होईल डिलिव्हरी ही आम्ही पण सांगता येत नाही. आणि आता फक्त राहिले आहेत 7, तर आता 6 दिवस राहिले, तर मग कधी होती काय माहिती. दिली ती 7 तारीख, 6 तारीख दिली ती डिलिव्हरीची, 5 पासून 7 पर्यंत डिलिव्हरी होईल म्हणली होती. डिलिव्हरीची तारीख तर गेली निघून, दिलेली तारीख गेली निघून. आता कधी होती डिलिव्हरी काय माहीत नाही, आपली काय सांगता येत नाही. अरे काय आणले हे बघा इकडं, चुलत भावाच्या पोरांना हाळे आणले तर ये आण ना खायला, चल. कुठून आणले? आता जेवण हे करता. तर मित्रांनो या सगळेजण जेवायला, तुम्ही पण डहाळे डहाळे खायला, जेवण करायला सगळेजण. आता कधी डिलिव्हरी होईल सांगता येत नाही. आणि एकदा डिलिव्हरी झाली म्हणून आम्ही एवढं आडी आरी पडून तिघांनी हे सुद्धा येत नव्हतं कामाला, पण आम्ही म्हणलं चल म्हणून ह्याला सुद्धा म्हणलं देतो काय पैसे म्हणून. ती पण आलंय बारकं नादान आपल्या माझ्या आमच्यासोबत, चुलत भावाचा पोरगा आहे ती. चला आता आम्ही जेवण करतो, या तुम्ही पण जेवायला. काय आणलं जेवायला? हाय
आणलंय खारं वांग केलंय,
खरं अंक,
मोकळी डाळ हे केली की आणलेत भाकरी भात.
चला रे जेवायला. अरे अभि उठा, आता ऊन पण लय झालं जास्त, त्याच्यामुळं आता आपल्याला पण भूक लागली. मी पण सकाळी सकाळी आम्ही आलतो तिघच, 7 वाजता आलेला होतो सकाळी उपटायला कामाला, हे बांधायला. उपटीली पण 3 दिवस झालं, 3 दिवस झालं जेवारी उपटीत आहो. तिला लाज होतं, ती व्हिडिओमध्ये न यायचं वाटतं त्याला, लाज लागलं तिकडे मागा पण हसायला लागलं. तर चला मित्रांनो, बाय, या जेवायला.